जे शेतात राहतात त्यांना शेत कळतं, जे महालात राहतात त्यांना शेत काय कळणार आहे. त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे.
आदित्य ठाकरे पण म्हणतायत भाऊ की आदित्य ठाकरे म्हणतायत की अशी पौर्णिमा अमावस्या कोणती शेती असते, अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
पण इतके दिवस झाले.
आदित्य ठाकरे सोन्याचे चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे, त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे. आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना, नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोकं होते आज ते कुठे आहेत? दिवाकर राव ते कुठे आहेत विचारा त्यांना. लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा. वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा. अहो हे सगळे विसरले आहेत. त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक वीट आहे, त्या विटांना विसरले म्हणून sanjay raut एक दगड घेऊन आले, त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या महालाचा.
तुमचा खूप संताप आहे हो संजय राऊतांना.
हो, पाच सीट पाडणार होता जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसला ते, साधं वाचू शकला नाही एक माणूस. त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं, नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे.
उद्धव ठाकरे म्हणतायत
कोण येते?
हां,
बहुमत मिळूनही लोक राजभवन.
कोण येते?
बघा ना, आगे आगे होता है क्या देखिए आप.
हो, उद्धव ठाकरे म्हणतात.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.